Hi guys, welcome back to my channel Pratham Talks. आणि आपण आहे ना एक म्हणजे आपण आज शिकणार आहोत शेप्स. हे शेप्स, हे सगळे सहा शेप्स आपल्याला शिकायचे आहेत. आणि मग मी काय पुढे दाखवणार, मी शेप्सने खूप काय काय बनवलं आहे ते पण दाखवणार. आता चला, let start it. मग शेप्समध्ये आपण आपली पहिली ड्रॉइंग दाखवूया. मग आपण आपली पहिली ड्रॉइंग नाही नाही हे बघा, ही कोण, ह्याला काय म्हणतात? सर्कल. ह्याला काय म्हणतात? सर्कल. आणि मग ह्याला काय म्हणतात? ओव्हल. ह्याला काय म्हणतात? ओव्हल. ह्याला काय म्हणतात? ट्रायअँगल. मी जेव्हा ट्रायंगल नाही म्हणतो, ट्रायअँगल म्हणतात. आणि रेक्टँगल. आणि हे आहे स्क्वेअर. आणि हा आहे डायमंड रोशबस काहीतरी आहे, डायमंडचा शेप आहे हा. आणि आपण या शेप्सने मी काय बनवलं ते तुम्हाला दाखवतो. मी सर्कलने बनवलं आहे ही वॉच. आणि मग मी ओव्हलने बनवलं आहे हा मिरर. आणि मग मी ट्रायंगल आणि स्क्वेअरने बनवला आहे मी एक हाऊस. माझं लास्ट प्रोजेक्ट आहे ते आहे एक नेचर. नेचरमध्ये काय, हे आहे पेपर प्लेन आणि हा आहे सन आणि त्या रेनबो, हा एलिफंट, हा फ्रॉग आणि ही बोट आणि सगळे खालती ग्रास. आजसाठी एवढंच. आज आपण शिकलो आणि आज आपण लर्न केलं आहोत शेप्सबद्दल. कोणते कोणते? Circle, oval, triangle, rectangle, square आणि हा डायमंड शेप. आणि असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.